आज ना एकदम चटपटीत खाण्याची इच्छा झाली होती, त्यामुळे अगदी पटकन होणारी रेसिपी आज मी बनवली. कमीत कमी वेळामध्ये, कमी साहित्यामध्ये एकदम भन्नाट, खायला तर खूपच टेस्टी लागणारी रेसिपी आज मी बनवली. रेसिपी मी कशी बनवली आहे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. एक वाटी भरून बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये अगदी थोडीशी हळद घातली आणि हे घरी दळलेलं बेसन पीठ आहे. त्यानंतर लाल तिखट, तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. एकदम खमंग अशी टेस्ट येण्यासाठी धने जिरे पूड जराशी घातले आणि हे अगोदर असंच मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर थोडं थोडंसं पाणी घालून याचं बॅटर बनवायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी घाला, कारण बेसन पिठाला जास्त पाणी नाही लागत आणि एकदम जास्त घट्ट पण नको आणि जास्त पातळ पण नको, अशा पद्धतीने याचं बॅटर बनवायचं आहे. आपण वडापाव बनवताना जशा पद्धतीने बेसन पीठ भिजवतो तशा पद्धतीने हे भिजवलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून एक पाच मिनिट हे साईडला ठेवते. इकडे पहा, कढईमध्ये एक चमचाभर तेल मी गरम करायला ठेवले, त्यामध्ये घातलेले आहे मोहरी आणि मोहरी छान अशी तडतडल्यानंतर एकदम बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची. हिरवी मिरचीसुद्धा चांगली तडतडल्यानंतर त्यामध्ये अगदी थोडंसं हिंग घातलेलं आहे. हिंग घातल्यामुळे खूप छान स्वाद येतो याचा. मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये घालायची आहे चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर सुद्धा अगदी एक दोन मिनिट हे चांगलं परतून घ्यायचे. त्यानंतर जिरे पावडर घेतलेले आहे अर्धा चमचा, अगदी थोडीशी हळद, एक मध्यम आकाराचे चार बटाटे शिजवून घेतले होते आणि हे शिजवलेले बटाटे असे कुस्करून घालायचे. तुम्ही जर पहिल्यांदाच माझी रेसिपी पाहत असाल आणि तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली तर आपल्या चॅनेलला लाईक करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि गायत्रीज किचन मराठी या माझ्या रेसिपी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. माझ्या या रेसिपी चॅनेलवरती तुम्हाला नवीन, जुन्या, पारंपरिक अगदी सगळ्याच प्रकारच्या रेसिपीज पाहायला भेटतील. तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना बघा अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे. एखादी जर बटाट्याची फोड मोठी राहिली असेल तर ती अशी एकदम बारीक करून घ्यायची. मिक्स झाल्यानंतर यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि जे बेसन पीठ भिजवलं होतं त्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्यामुळे जेवढ्या बटाट्याच्या फोडी आहेत त्यानुसारच मीठ घालायचे. मीठ घातल्यानंतर सुद्धा अगदी एक मिनिटभर हे चांगलं परतत राहायचं आहे. व्यवस्थित मीठ सगळीकडे लागलं पाहिजे. आणि एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि ही जी बटाट्याची भाजी बनवली त्यावरती कच्ची कोथिंबीर पसरून घेतली. तेल पण चांगलं कडकडीत तापलेलं आहे. ही रेसिपी बनवण्यासाठी इथे लागणार आहे लादी पाव. त्यामधला एक पाव घेतलेला आहे आणि असा मधून कट केला आहे पाव, व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये ही जी बनवलेली बटाट्याची भाजी आहे ती भरायची आहे.
अशा पद्धतीने भरले पहा. रोज रोज आणि सारखं सारखं आपण चटपटीत नाही बनवत, पण एखाद्या दिवशी खरंच मन होतं चटपटीत खाण्याचं. आणि बाहेरचे पदार्थ खाण्यापेक्षा घरी बनवलेले पदार्थ कधीही चांगले. हल्ली सगळ्याच ठिकाणी तेल चांगलं असतं असं पण नाही. तर आता दोन्ही पावामध्ये हे पहा, हे सगळं मिश्रण असं भरून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने मी चार पावामध्ये भरून घेतले. आता हे जे बेसन पिठाचं बॅटर बनवलं होतं त्यामध्ये अगदी व्यवस्थित सगळ्या साईडने पीठ लागलं पाहिजे अशा पद्धतीने पाव फिरवून व्यवस्थित बॅटर सगळीकडे लावून घ्यायचं आहे. आणि तेल पण चांगलं कडकडीत तापले. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि पिठात बुडवलेला पाव लगेचच तेलामध्ये सोडायचा आहे. जास्त वेळ पिठामध्ये ठेवायचा नाही, नाहीतर पाव पटकन असा मऊ होतो. एकदम छान असा खरपूस कलर येईपर्यंत दोन्ही साईडने व्यवस्थित पाव तळून घ्यायचा आहे. एकदम मस्त गरम गरम घरच्या घरी पॅटीस बनवलेला आहे. पॅटीस बनवण्याचे तर असे बरेचसे प्रकार आहेत, पण त्यातलाच हा एक प्रकार मी बनवलेला आहे. एका साईडने तळून झाल्यानंतर पलटी करून दुसऱ्या बाजूने पण छान असं तळून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर जास्त तेलकट खावंसं वाटत नसेल, म्हणजे तळलेले पदार्थ जर टाळायचे असतील तर दुसरा पण ऑप्शन आहे त्यासाठी. तर इथे पहा, मी तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यावरती अगदी थोडंसं तेल पसरून घ्यायचं आहे. आणि आता बघा, पावामध्ये जी बटाट्याची भाजी मी भरते त्याची जरा थोडीशी वेगळी पद्धत, म्हणजे अगदी असा थोडासा पाव मी पोखरून घेतलेला आहे, पूर्ण कट केलेला नाही आहे. आणि त्या पोखरलेल्या पावामध्ये व्यवस्थित बटाट्याची भाजी भरायची. पूर्ण जर पाव असा कट केला तर भाजी साईडने सांडण्याची शक्यता असते, कारण हा पाव आपण तळून घेणार नाही आहोत, फक्त भाजून घ्यायचा आहे. त्यामुळे अशा पद्धतीने मी अजून एक दाखवते तुम्हाला. मधून असं छिद्र पाडल्यासारखं अगदी थोडासा पाव पोखरून घ्यायचा आणि त्यामध्ये बटाट्याची भाजी भरायची. अशा पद्धतीने पोकळी निर्माण करायची, त्यामध्ये बटाट्याची भाजी व्यवस्थित भरायची, कारण पाव जेव्हा आपण भाजतो तेव्हा साईडने असे बटाट्याची भाजी बाहेर येऊ नये यासाठी असं पाव पोखरून घ्यायचं आहे. खूप टेस्टी लागते रेसिपी, नक्की एकदा तरी बनवून पहा, खरंच सर्वांना खूप आवडेल. तर हे जे बेसन पिठाचं बॅटर आहे त्यामध्ये पाव बुडवून पटकन तापलेल्या तव्यावरती सोडायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची, म्हणजे एकदम चांगला भाजला पण जातो आणि खरपूस असा कुरकुरीत पाव होतो. वरून अगदी थोडंसं तेल सोडायचं आहे. कमी तेलामध्ये पण खूप छान रेसिपी तयार होते. एका साईडने भाजून झाल्यावर पाव पलटी करून दुसरी बाजू पण छान अशी भाजून घ्यायची. ज्यांना कोणाला जास्त तेलकट आवडत नसेल किंवा बऱ्याच जणांना तेलकट खाण्याची म्हणजे तेलकट खाण्याविषयीची पथ्य पण असतात, त्यांच्यासाठी तर ही रेसिपी खरंच खूप उपयुक्त आहे. आणि पाव पण बघा सगळ्या बाजूने अगदी व्यवस्थित भाजला गेलाय.
आजच्या या दोन्ही रेसिपीपैकी तुम्हाला कोणती रेसिपी आवडली कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. शक्यतो ब्रेडचंच पॅटीस बनवतात, पण आज मी पावापासून बनवलेलं आहे आणि खरंच खूप टेस्टी लागतं. वरून मी सुक्या खोबऱ्याची चटणी पसरवलेली आहे, सोबतच दोन तळलेल्या हिरव्या मिरच्या आणि तुम्हाला आवडत असेल तर सुक्या खोबऱ्याची चटणी. असं नुसतं जरी पॅटीस खाल्लं तरीही खूप टेस्टी लागतं. तर हे झालं भाजलेलं पॅटीस आणि आत्ता जी डिश मी तुम्हाला दाखवते ती तळलेले पॅटीसची आहे. चला तर मग लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा आणि असंच काहीतरी नवीन नवीन बनवून खात राहा. धन्यवाद.